पितृपक्ष कथा. सीतारामपूरमध्ये दोन भाऊ राहत होते. त्यांचे आईवडील मृत्यू होऊन खूप वर्ष झाली होती. मोठा भाऊ शहादू खूप श्रीमंत होता. त्याच्याकडे खूप जमीन जुमला होता. लहान भाऊ महादू मात्र खूप गरीब होता. त्याच्याकडे तर रोजच्या खाण्यापिण्याचेही वांदे होते. तो कसाबसा आपला आलेला दिवस ढकलत होता. शहादूच्या पत्नीला संपत्तीचा खूप गर्व होता, तर महादूची पत्नी मात्र अत्यंत साधी मनाची होती. अनंत चतुर्दशी झाल्यानंतर भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षात पितृपंधरवडा आला. तेव्हा शहादूच्या पत्नीने त्याला सांगितले की आता पितृपक्ष सुरू झाले आहे, तर आपल्याला पितरांचे श्राद्ध केले पाहिजे. तेव्हा शहादू म्हणाला, हे व्यर्थ कार्य आहे. यासाठी उगाच पैसा व वेळ खर्च करून काय फायदा? उगाच काहीतरी बडबड करू नकोस. परंतु त्याच्या पत्नीने त्याला समजावले की आपण जर पितृपक्षामध्ये पितरांना जेवू घातले नाही तर आपल्याला गावातील लोक नावं ठेवतील. त्यामुळे आपल्याला पितृपक्षांमध्ये पितरांना जेवू घातलेच पाहिजे. पण यात तिचा दुसरा हेतू देखील होता. तो म्हणजे तिला आपल्या माहेरच्या लोकांना मेजवानीसाठी आमंत्रित करण्याची ही योग्य संधी असल्याचे वाटत होते. मग ती म्हणाली, तुम्ही कदाचित मला त्रास नको म्हणून असे म्हणत असाल, पण मला यात कसलाही त्रास होणार नाही. मी महादूच्या बायकोला बोलावून घेईन. दोघी मिळून सर्व कामे करून घेऊ. त्यानंतर तिने शहादूला आपल्या माहेरी निमंत्रणासाठी पाठवले. दुसऱ्या दिवशी तिने महादूच्या बायकोला बोलावले. आपल्याला बोलावले म्हणून महादूची पत्नी पहाटेच आली आणि कामाला लागली. तिने स्वयंपाक तयार केला, अनेक पदार्थही केले. मग सर्व कामे उरकून ती तिच्या घरी आली, कारण तिलाही पितरांचे श्राद्ध तर्पण करायचे होते. यावेळी शहादूच्या पत्नीने तिला थांबवले नाही ना ती थांबली. लवकरच दुपार झाली. पूर्वज जमिनीवर उतरले. शहादू महादूचे पूर्वज आधी शहादूच्या घरी गेले. तेव्हा त्यांनी पाहिले की त्यांच्यासाठी इथे काहीही नव्हते. शहादूच्या पत्नीच्या घरचे सर्व लोक तिथे जेवणामध्ये व्यस्त होते. निराश होऊन ते महादूच्या घरी गेले. पण बिचाऱ्या महादूच्या घरी तर काहीच नव्हते. अठरा विश्व दारिद्र्य असणारा तो महादू उदास बसला होता. त्यांना पूर्वजांच्या नावावरच अगियारी दिली होती. पूर्वज त्याची राख चाटून भुकेने नदीकाठी गेले. थोड्या वेळाने सर्व पूर्वज एकत्र आले आणि आपापल्या श्राद्धांची स्तुती करू लागले.
शहादू महादू यांच्या पूर्वजांनीही त्यांच्यासोबत घडलेले सर्व कथन केले. मग सर्व इतर पितर त्यांना बोलू लागले की जर महादू सक्षम असता तर त्याने तुम्हाला जेवायला दिलं असतं, पण त्याच्याकडे काहीही नव्हतं, म्हणून त्यानं निदान तुमच्या नावाने अगियारी तरी केली. पण ज्याच्याकडे सर्व काही होतं त्याने मात्र तुमच्या नावाने काहीही केलं नाही, तुम्हाला घास अगियारी ठेवली नाही. मग ते विचार करू लागले की महादूकडे धनधान्य असतं तर कदाचित आज त्यांना उपाशी राहावे लागले नसते, पण महादूच्या घरी भाकरीही खायला नव्हती. हा सगळा विचार करून त्यांना महादूची दया आली. अचानक ते गाणं म्हणत नाचू लागले. महादूचं घर धनधान्य आणि संपत्तीने भरावे. संध्याकाळ झाली होती. महादूच्या मुलांना खायला काही मिळाले नाही. बिचारी पोरं रडत रडत आईकडे आली. त्यांनी आईला सांगितले, आम्हाला भूक लागली आहे, आम्हाला काहीतरी खायला दे. आज लोकांच्या घरी पंचपक्वान्न बनले आहेत, आम्हाला पण ते खायचे आहे. तेव्हा त्यांना टाळायचे म्हणून महादूची बायको म्हणाली, जा, कुंड अंगणात उलटे ठेवले आहे, जा उघडून जे मिळेल ते वाटून घ्या आणि खा. मुलंही आनंदाने तिथे पळत गेली. त्यांना वाटले आईने खरोखरच काहीतरी छान बनवलेले आहे. मुलं तिथे पोहोचल्यावर काय बघितलं की टाकी धनाने भरलेली आहे. ते आईकडे धावत धावत आले आणि सर्व काही सांगितले. अंगणात आल्यानंतर महादूच्या पत्नीने हा सर्व प्रकार पाहिला तेव्हा तिलाही आश्चर्याचा धक्का बसला. अशा रीतीने महादू श्रीमंत झाला, पण पैसा मिळाल्यावर तो अहंकारी झाला नाही. दुसऱ्या वर्षी पितृपक्षाला श्राद्धाच्या दिवशी महादूच्या पत्नीने छप्पन प्रकारचे पदार्थ बनवले. ब्राह्मणांना बोलावून श्राद्ध केले, भोजन केले, दक्षिणा दिल्या. सोन्या चांदीच्या भांड्यांमध्ये भाऊ वहिनीला जेवण दिले. यामुळे पूर्वज अत्यंत आनंदी व समाधानी होते. अशा पद्धतीने जे कोणी आपल्या पितरांसाठी दानधर्म करतात त्यांच्या जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य निघून जाते. त्यांचे पित्र त्यांच्यावर अतिशय संतुष्ट राहतात. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.